वाहनधारकांनी सर्व वाहनांना high security number plate H S R P बसवणे अत्यावश्यक. केंद्रीय मोटार वाहन नियम एकोणीसशे एकोणनव्वदच्या नियम पन्नास नुसार वाहनास नंबर प्लेट बसवण्याची तरतूद आहे. तसेच रस्ते व महामार्ग मंत्रालय, नवी दिल्ली यांच्या जी एस ए अकरा बासष्ट एच एस आर पी दिनांक एक बारा दोन हजार अठरा व दिनांक सहा बारा दोन हजार अठरा नुसार दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पासून उत्पादित होणाऱ्या सर्व वाह नवीन वाहनांना high security registration number plate बसवण्याची तरतूद करण्यात आली आहे. त्यानुसार दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना एच एस आर पी व तिसऱ्या नोंदणी चिन्हांचे स्टिकर लावणे याकरिता H H T T P S colon double slash transport dot Maharashtra dot government dot in slash one zero three five slash home या वेबसाईटवर सर्व वाहनधारकांनी दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पूर्वी नोंदणी करावी असे आवाहन उपप्रादेशिक परिवहन अधिकारी कार्यालयाकडून करण्यात आले आहे. तसेच दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणी झालेल्या सर्व वाहनांना एच एस आर पी व तिसऱ्या नोंदणी चिन्हांचे स्टिकर लावणे बंधनकारक करण्यात आले आहे. त्यानुसार प्रत्येक कार्यालयामध्ये आवश्यक असणाऱ्या किमान एच एस आर पी बसवणाऱ्या केंद्रांना मान्यता दिली आहे. सदर जुन्या वाहनांना एच एस आर पी बसवण्यासाठी परिवहन विभागाने तयार केलेल्या एच एस आर पी पोर्टलवर दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत नोंदणी करणे बंधनकारक करण्यात आले आहे. दिनांक एक चार दोन हजार एकोणीस पूर्वी नोंदणीकृत मोटर वाहनांना वर नमूद केलेल्या अधिकृत एच एस आर पी उत्पादकांकडून वाहनांवर बसवण्यात आलेले एच एस आर पी हेच केवळ वैध मानले जाईल आणि वाहन पोर्टलवर अद्ययावत केले जाईल. इतर कोणत्याही एच एस आर पी निर्मात्याकडून किंवा पुरवठादाराकडून बसवलेल्या H S R P motor वाहन कायदा आणि नियमांच्या तरतुदीनुसार कायदेशीर कारवाईसाठी पात्र असतील. Bureau report, A S Marathi news, Sachin Chandorkar, जिल्हा प्रतिनिधी, रायगड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.